नमस्कार मैत्रिणींनो, at the rate Aarti's Kitchen twenty seven चॅनलवर आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज चिकनची भाजी करायला गेले होते, पण आमच्या आहोंना बिर्याणी खायची होती. मग मी त्याच्यातच थोडासा विचार केला आणि ही रेसिपी बनवली. तर आता मी भाजी करायची म्हणून आळणी पाणी करायची तयारी केली होती. तर कांदा टाकला आणि आलं लसूण पेस्ट टाकून छानपैकी त्याला परतून घेतलं. त्याच्यामध्ये हळद आणि हिंग टाकलं आणि तेही परतून घेतलं. म्हणजे नेहमीच आळणी पाणी करतो ना, त्याच पद्धतीने मी इथं आळणी पाणी करून घेतलेलं आहे. तर त्याच्यासाठी अर्धा किलो चिकन घेतले आणि चिकनला पण छान परतून घेतले. त्याच्यात मीठ टाकले. इथं खडे मीठ, नॉनव्हेजला नेहमी मी खडे मीठच वापरते. चवीनुसार मीठ टाकले. त्याला एक पाच ते सात मिनटं असं परतून घ्यायचं, म्हणजे चिकन छान फुलतं आणि त्याचं पाणी सुटून त्याचा आकारसुद्धा मोठा होतो. आता किती तुम्हाला पाणी हवं आहे त्यानुसार तुम्ही पाणी ओता. मी इथं दोन ग्लास पाणी ओतून झाकण ठेवून दोन शिट्ट्या काढल्यात. आता आपल्याला बिर्याणी करायची होती. मग मी काय केलं, दोन ग्लास तांदूळ घेतलेले आहेत, बासमती राईस. माझा एक ग्लास पाव किलोचा आहे. सो अर्धा किलो चिकनला अर्धा किलो तांदूळ घेतले. आता याला दोन तीन पाण्याने धुवून आपण असंच बाजूला ठेवून देऊया. आता काय केलं आहे, दुसरीकडे कढई घेतलेली आहे आणि त्याच्यात मी दोन मोठे चमचे तूप टाकलेलं आहे. त्याचबरोबर इथं शहाजिरे टाकले आणि तेजपत्ते टाकलेले आहेत. खडा गरम मसाला मी बाकीचा काही जास्त वापरलेला नाही आहे. आता इथं दोन मोठे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत, ते मात्र आपल्याला छान परतून घ्यायचे आहेत. त्याला छान लाल करून घ्यायचे, गुलाबीच्या जास्त त्याला आपल्याला कलर आणायचा आहे. ठीक आहे. तर आता मी ह्याच्यात एक चम ए साधारण दोन ते तीन चमचे आलं लसूण पेस्ट टाकणार आहे, कारण मी तिकडं आळणी पाण्याला अगदी खूप कमी वापरली होती. ठीक आहे. आता हे आलं लसूण पेस्टमध्ये घरी बनवलेले आहे, त्याच्यामध्ये पाणी असतं थोडंसं, म्हणून ते सुद्धा जाईपर्यंत, त्याचा कच्चटपणा जाईपर्यंत परतून घेऊया आणि मग त्याच्यानंतर आपण टोमॅटो टाकायचेत. एकत्र जर तुम्ही कांदा आणि टोमॅटो विचार केला ना की परतून घ्यायचं, तर आपल्याला कांद्याला हा जो कलर हवा आहे ना तो कलर येत नाही, मग जरा थोडा बिर्याणीमध्ये किंवा भाजीमध्ये फरक पडतो. तर आता आपल्याला टोमॅटो पण परतून घ्यायचे आहेत छान. या सगळ्या गोष्टीला मसाले परतायला आपल्याला पंधरा ते वीस मिनटं जाणार आहे, ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. आता मग टोमॅटो लवकर गळण्यासाठी मी इथं मीठ टाकून घेते आहे. झाकण ठेवून आपण गॅस बारीक करून परतून घेऊया. तोपर्यंत पहा आता तिकडं चिकन होतं आहे आपलं कुकर आणि इकडं हा मसाला परतून होते, म्हणजे दोन्ही गोष्टी एका वेळेला होऊन जातात ते. आता आपले टोमॅटो बऱ्यापैकी परतून होतात ते, तोपर्यंत मी इथे एक मसाला तयार करूया. तर बिर्याणीसाठी अगोदर मॅरिनेशन वगैरे केलेलं नव्हतं दह्याचं, तर मी आता इथं दही घेतले साधारण चार चमचे, घरचा मसाला घेतला आहे दोन चमचे, साधारण दोन चमचे धने पावडर, एक चमचा बेडगी मिरचीचा लाल तिखट आणि दोन चमचा बिर्याणी मसाला घेतलेला आहे. तर आता इथं खडा गरम मसाला न वापरता मी इथं बादशाहचा गरम मसाला वापरलेला आहे. त्याने छान टेस्ट येऊन जाते आणि तो कमी वापरला तरी चालतो. आता इथं आपल्याला दह्यात मिश्रण मिक्स करायचे, छान दही फेटून घ्यायचे, अजिबात त्याच्यात गुठळ्या वगैरे नको आहे. आता तोपर्यंत इकडं आपला टोमॅटो आणि कांदा छान परतून झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. आता दह्याचं मिश्रण आपल्याला याच्यात टाकायचं आहे. आता तुम्ही कधीही कुठल्याही भाजीला जर दही टाकत असाल ना असं, तर मोठ्या गॅसवर त्याला परतून घ्यायचे, नाहीतर तुम्ही टाकून गॅस बारीक जर केला तर ते फाटण्याची शक्यता असते. आणि फेटूनच दही घ्यायचे, म्हणजे मग आपल्याला जी प्रॉपर त्याचा थिकनेस किंवा कन्सिस्टन्सी हवी ती मिळते. ठीक आहे, पहा मी गॅस मोठा करून त्याला मिक्स करून घेतलेले. मग झाकण ठेवून एक दोन मिनटं ठेवूया आणि नंतर मी इथे ह्या दोन तीन हिरव्या मिरच्या घातल्या, त्यांना थोडंसं कट करून. आता पुन्हा तेल सुटेपर्यंत मसाला परतून घेऊया. आपला मसाला आता रेडी झालेला आहे. त्याच्यात मी भरपूर सारी कोथिंबीर टाकली, पुदिना असेल तर नक्की टाका तुम्ही. आता या स्टेजला मी आळणी पाणी आपलं झालं आहे तिकडं, अर्धा तास मसाला परतला गेला आणि त्या आळणी पाण्यातलं थोडंसं पाणी टाकून असं मिक्स करूया, म्हणजे मसाल्याला छान चव येऊन जाते. रस्सा करतानासुद्धा ही प्रोसिजर नक्की फॉलो करा. आता आपला का भात चांगला म्हणजे तांदूळ छान भिजवले गेले आहे. या मसाल्यातच मी हा भात मिक्स करते आणि छानपैकी त्याला परतून घ्यायचे. हलक्या हाताने मिक्स करा. भाताची शीतं जी आहे ती मोडली गेली नाही पाहिजे. आपण मोठ्या गॅसवरच हे परतून घ्यायचे. असं केल्याने काय होतं, भात मऊ पण होतो आणि असा मोकळासुद्धा होऊन जातो. तशी ही बिर्याणी आपल्याला खूप अगदी दम बिर्याणीसारखी मोकळी करायची नाही आहे. आता ज्या कुकरमध्ये मी चिकन शिजवलं होतं तो कुकर दुसरीकडे लागत होता म्हणून या कुकरमध्ये ओतून घेतलं आणि हे सगळं परतलेलं तांदूळ मी ह्याच्यात ओतलेलं आहे. आता या स्टेजला तुम्ही जर पाणी हवं असेल तर तुम्ही इथं गरम पाणीच ओतायचे, गार पाणी अजिबात ओतू नका. आणि मग चेक करा, जर इथं मीठ कमी वाटत असेल तर तुम्ही मीठ टाकू शकता. थोडंसं मला कमी वाटलं म्हणून टाकते आणि एक चमचा तूप मी पुन्हा इथं टाकले. आता झाकण लावायचं आणि एक शिट्टी आली की पाच मिनटं कुकर गॅस बारीक करून ठेवायचा. तुमचा कुठल्याही प्रकारचा भात ह्या पद्धतीने तुम्ही करा, अगदी चांगला होतो, अजिबात करपत वगैरे नाही आहे. आता माझा जास्त वेळ झाला कुकर थंड होऊन, जेव्हा गरम गरम भात असतो ना तेव्हा तूप मिक्स करायचं आणि हलक्या हाताने भात मिक्स करायचा. पहा आपला भात मऊ पण झाला आहे, खूप गिचकाही झालेला नाही आहे आणि दम बिर्याणीसारखा सुटसुटीतसुद्धा झालेला नाही आहे. अशीच त्याची मला कन्सिस्टन्सी हवी होती, कारण फक्त आपण आता बिर्याणी बनवणार होतो ना, मग त्यामुळे ती अशी एकदम मोकळी नको पाहिजे म्हणून मी अशी बनवलेली आहे. आता भरपूर सारी कोथिंबीर टाका आणि लगेच भात सर्व करा. त्याच्याबरोबर कोशिंबीर सर्व नक्की करा, एकदम छान. आणि अर्धा तासात आपला अर्धा ते पाऊण तासात हा भात बनवून रेडी होतो. रेसिपी कशी वाटली, आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा.